गजराची सांगता या ठिकाणी केली आहे. धन्यवाद. अजूनपर्यंत तुम्ही सर्वजण थांबलात, तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. या ठिकाणी तुमच्याकडे एकच सांगू इच्छितो की शून्यातून शून्य गेलं उत्तर आलं शून्य, शून्यातून शून्य गेलं उत्तर आलं शून्य, आणि तुमच्यासारखे भजनी श्रोते दोन्ही बुवांना लाभलं, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. धन्यवाद. या ठिकाणी आमचे चंद्रकांतजी रासाम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा मनस्वी आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे परममित्र उमेशजी पारकरांचे पुतण्या या ठिकाणी राजेश पारकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनस्वी आभार. टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत. या ठिकाणी बुवा आकडा लावायचा असेल सोमवारी कल्याण आकडा येणार आहे, लक्षात घ्या. दारू पिण्यापेक्षा ह्या बरा. <laughs> या हरिभजनामध्ये ह्या असं आमका सांगायचं नाही बुवा, लक्षात घ्या. I don't like, don't touch my body, नाही तर दाबीन तुझी नाडी. हा काय तर असला काय दारू बिरूचा काय इकडे विषयच काढायचो नाही बुवा. व्हायचं तुम्ही एवढे स्टँडर्ड बुवा आणि दारूचं कसं व्यसन करताय तुम्ही? काय नको तर एवढे ख्याल गायन करणारे बुवा आणि दारूचं सांगताय. असला काय काढू नका परत कधी. त्याचे बघा आकडो लाव बघ काय त्यांनी नंबर दिला नाही, दोनशे सत्तावन्न गुणिले चव्वेचाळीस. मालवण नगरी आज डबल भारी, मालवण नगरी आज डबल भारी, अहो भजन हे रंगल, आज भजन हे रंगल, जोडीवाल्याला भूतान झपटले. मालवण नगरी डबल भारी, भूतान झपटले. हा बुवा म्हणाले काय बुवाना काय भजन येत नाही काय नाही बुवा, माका नुसतं घोटीने खेळोक बोलावतं, काय भजन येत नाही म्हणजे काय? अरे पंधरा मात्राचा गायलंय, रूपक नवीन म्हटलंय, तू काय किती पंधराचाच घेतलं पण ताच साधारण तरी आहे ना. मग पण तुमका मी रपटप करूच्या मार्गावर आहो, तेवढा कसं आहे लोकांना थोडं रपटप झाला की थोडासा सामना बरा वाटता, त्याच्यामुळे थोडासा करूचा लागता बुवा. अंडरस्टँड? इंग्लिश गाणं बघ तुझ्यासाठी. हे आमचे हे सगळे आकड्यावाले आहेत ना, त्यांच्यासाठी या गाणं आहे बघ. डब्ल्यू ई उई म्हणजे आम्ही, डब्ल्यू ई उई म्हणजे आम्ही, A double L all म्हणजे सर्व. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व.
A double L all म्हणजे सर्व. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व.
एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता.
एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता.
जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला.
जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला.
चला.
जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला. डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही. डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व. एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता.
एन ओ डब्ल्यू
एन ओ डब्ल्यू नाव. जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला. जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला.
चला.
जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला.
ए वडू नको. जीओडी गॉड म्हणजे देव. जीओडी गॉड म्हणजे देव.
जी ओ डी गॉड म्हणजे देव. जी ओ डी गॉड म्हणजे देव.
C A T cat. G O D God म्हणजे देव.
जी ओ डी गॉड म्हणजे देव. जी ओ डी गॉड म्हणजे देव.
ए डबल एल ऑल म्हणजे सर्व. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व.
ए डबल एल ऑल म्हणजे सर्व. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व.
एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता.
एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता.
पाहिला मी, पाहिला मी, पाहिला पंढरीचा.
पाहिला मी, पाहिला मी, पाहिला पंढरीचा. पाहिला मी, पाहिला मी, पाहिला पंढरीचा. डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही. डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व. एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. एन ओ डब्ल्यू नाव. जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला. जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला. जाऊ चला मिळून, जाऊ चला मिळून, चला पंढरीला.
धन्यवाद. आम्हाला पकवासात करतात अमोल पांचाळ. जरा लोकेबुवासाठी जरा दाखवा, जास्त नको, जरा थोडक्यात. काय नाही, जरा ते तुम्ही पान खाता ना त्याच्यावरून जरा, बाकी काय नाही, जास्त नाही. हा, पान तंबाखू कात चुना. वा, इकडे जाऊन तिकडे जाऊन तिकडे जाऊन इकडे जाऊन, थू थू थू, पण मंडपात नको, बाहेर जाऊन तुका. वा, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊन ते जरा. आणखीन जरा बघा, मगाशी लोके बुवानी सांगला नाही बसतस काय, थर्टी सिक्स्टी नाईन्टी बसतस काय, त्यासाठी बघते जरा जमता का. Thirty sixty ninety quarter P P P, पण मंडपात नको, बाहेर जाऊन गटारात जाऊन पड, पण वका नको. हा, जोरदार टाळ्या पुन्हा एकदा होऊन जाऊन दे जरा.
धन्यवाद. लोके बुवा केव्हा तरी घेतात असं मला वाटतंय बहुतेक आता त्यांच्या बोलण्यावर ना. नाही ना घेत आणि घेतात ते जरा पोट पुढे येईल असता, पण भुतुरच आहे अजून, नाही घेत नाही बिचारो, तसं शुद्ध मनाचा माणूस. जोरदार टाळ्या बुवासाठी जरा होऊन जाऊ दे जरा बुवा. हे बुवा काय ही डबलबारी म्हटल्यानंतर दोघांना थोडंसं बोलावं लागतं, पण एकदम घालून पाडून सुद्धा बोलणे बरोबर नाही. I don't like. म्हणजे मी काय पाकिस्तानसून इलय काय याकडे? मग आमच्या राजूभाईसाठी गाणं बघ कसं आहे. सांगा कधी बबलू, सांगा कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
रंग कधी, रंग कधी, रंग कधी, रंग कधी, रंग कधी दिसणार तुला लाजणाऱ्या फुलातला.
सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
राजेश पारकर यांच्या ठिकाणी एकच वादा आमचे राजेश दादा, एकच वादा आमचे राजेश दादा.
एकच वादा आमचा राजेश दादा, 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 एकच वादा आमचा राजेश दादा.
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. धन्यवाद. कोणी छत्रपतींचा पोवाडा घेतला? छत्रपती शिवाजी महाराज. वा छत्रपती छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परस्त्रीला माते समान मानणारा, ती म्हणजे तिने जगात वाढणारा छत्रपती शिवाजी. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, जी म्हणजे जिजाऊचा पुत्र शिवाजी महाराज. म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हा न मानणारा, रा म्हणजे राष्ट्राचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी.
शिवाजी जय शिवाजी.
जय भवानी. अशाय कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, अशाय कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, इतिहासामध्ये आमचे शिवाजी राजे.
इतिहासामध्ये अमर राहिले इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. अशाय कोणी महाराष्ट्रामध्ये पराक्रमी हो गाजे. अशाय कोणी महाराष्ट्रामध्ये पराक्रमी हो गाजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
अफजल खानाने विडा उचलला, मने घेऊन येतो शिवबाला,
मने घेऊन येतो शिवबाला, मने घेऊन येतो शिवबाला.
निरोप धाडून सांगू लागला, आम्ही येतो तुमच्या भेटीला.
आम्ही येतो तुमच्या भेटीला, आम्ही येतो तुमच्या भेटीला.
होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा,
होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
होता जीवा म्हणून वाचला शिवा, तोफेचा आवाज गाजे.
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी
भवानी भवानी जय जय भवानी जय जय शिवा जय जय भवानी भवानी भवानी
जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी जय जय भवानी.
जय जय शिवाजी जय जय भवानी.
आ आ आ आ आ आ आता छान लागला. सुरुवातीला असं लागा होय थोडं. हॅलो.
पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती धागा, पतंग तुझ्या हाती धागा, पतंग तुझ्या हाती धागा,
पांडुरंगा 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 मी पतंगा तुझ्या,
पतंग तुझ्या हाती धागा.
मी पतंगा तुझ्या.
पंचतत्वाचा केला पतंग,
पंचतत्वाचा केला पतंगा, पंचतत्वाचा केला पतंगा,
पंचतत्वाचा केला पतंग,
पंचतत्वाचा केला पतंगा, पंचतत्वाचा केला पतंगा.
धागा लाविला निळा रंग,
धागा लाविला निळा रंग, धागा लाविला निळा रंग,
आ धागा लाविला निळा रंग,
धागा लाविला निळा रंग, धागा लाविला निळा रंग.
पांडुरंगा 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 पतंग तुझ्या हाती धागा.
मी पतंगा तुझा, मी पतंगा तुझा.
साई शास्त्रांचा सुटला वारा,
काही शास्त्रांचा सुटला वारा, काही शास्त्रांचा सुटला वारा,
साई शास्त्रांचा सुटला वारा,
काही शास्त्रांचा सुटला वारा, काही शास्त्रांचा सुटला वारा.
चार वेदांचा आधार त्याला, चारी वेदांचा आधार त्याला,
वेदांचा आधार त्याला, चार वेदांचा आधार त्याला.
पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा मी पतंगा तुझा, मी पतंगा तुझा, मी पतंगा तुझा.
तुका म्हणे झालो पतंग, झालो पतंग,
तुका म्हणे झालो पतंगा, झालो पतंगा, तुका म्हणे झालो पतंगा, झालो पतंगा.
तुका म्हणे झालो पतंग, झालो पतंग. धागा लाविला धागा औरा ओ पांडुरंग, धागा औरा ओ पांडुरंग. आ पांडुरंगा पांडुरंगा हे पतंग तुझ्या हाती धागा, तुझ्या हाती धागा, तुझ्या हाती धागा, धागा. दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ ना छोड़ेंगे.
वादा आमचा राजेश दादा, एकच वादा आमचा राजेश दादा,
एकच वादा आमचा राजेश दादा, एकच वादा आमचा राजेश दादा, एकच वादा
आमचा राजेश दादा, एकच वादा आमचा राजेश दादा.
एकच वादा आमचा राजेश दादा, एकच वादा आमचा राजेश दादा.
डबलबारी करण्याची सुसंधी या ठिकाणी मंडळाने दिली, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचा या ठिकाणी मनस्वी आभार. आमच्या दोन्ही बुवांच्या काही मुखातून वेडावाकडा शब्द गेला असेल तर लहान भाऊ समजून माफ करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, तुकाराम ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम हे ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम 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 तुकाराम. हरी म्हणा पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल
लोके बुवांचो.
विजय असो.